विष पिणार हे सामूहिक सामूहिक आत्महत्या आता सगळ्या महिला करणार नमस्कार मी हर्षा लाड हा मी मला हात ना लावायचा मी उडी मारणार लागेल मी उडी मारणार अजिबात नाही उडी मारू मी मी उडी मारू मला भेटायचं नाही वीस वर्ष माझ नाही तुम्ही जर ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना मी उडी मारणार हा मी घरी जाऊन पण विष पिणार हे पैसे घेऊन आले भीक द्यायला उमेश वाघ जॉईंट सीओ म्हाडा ह्या माणसानी गरीब लोकांना नाही थांबवायचा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अवहेलना तुम्ही करताय ह्या उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोकांना घर दिलेली नाही आहेत त्याचा रेट ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे तुम्हाला कुठे रूम पाहिजे ह्या उमेश वाघनी म्हाडामध्ये मा बँड्रामध्ये मा म्हाडाच्या इथे एजंट पाळलेले आहेत कुठे लाग, रूम पाहिजे एक लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंत ह्या उमेशवाद सी ए ची पैसे द्यायची एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे वीस वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूम साठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः हा शिवसाहेब शंभरकर साहेबांना मी भेटले त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं मी आंदोलन घेतलं कालपासून तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले हे भीक ही भीक घे उमेश वाट भीक घे घे तुझ्या मला मारणार कोण मारणार आहे घे उमेश वाट काय पाहिजे तुला सांग तुला पैशांचा हारांचा नोट नोटांचा बंडाल उमेश वाघ भीक घे गरीब लोकांच्या टाळूवरच लोणी खा दहा दहा लाख रुपये देतात त्यांना रूम तुमचा सगळा भ्रष्टाचाराचा भांडाफोड सामूहिक सामूहिक आत्महत्या सगळ्या महिला करणार त्या दिवशी तीन तारखेलाच सत्तावीस तारखेला एक महिला पुढी मारणार तिसऱ्या माळ्यावर मी थांबवलं त्यांना सांगून माय पटत आहे घे उमेश वाघ तुला काय पैसे पाहिजेत तुला किती पैसे पाहिजेत घे देते तुला घे मुख्यमंत्री साहेब जर एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही सांडवलत नाही थांबवणार नाही उप मुख्यमंत्री साहेब कोणीच थांबवणार नाही कॅमेरा सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा कायदेशीर मला कॅमेरा बंद केला माझे पुरावे माझे पुरावे माझे पुरावे जर मिटवत नाही माझे पुरावे माझे पुरावे